नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर एस ज्योतिष कट्टावर आज मी नवीन व्हिडिओ टाकला आहे, म्हणजे साईबाबांच्या टेरो कार्डवरचं रीडिंग. तर नक्की बघा एस ज्योतिष कट्टाला जाऊन तुम्हाला कसं वाटतं हे बघा. आज मी हा मराठीत टाकलेला आहे, तुम्हाला कुठेही टेरो कार्ड मराठीमध्ये दिसणार नाही आणि हिंदीमध्ये आहेत, इंग्लिशमध्ये आहेत, पण मराठीमध्ये कुठं दिसणार नाही. तर मी हा मराठीमध्ये चालू ठेवू का हिंदीमध्ये चालू करू हे मला फक्त एस ज्योतिष कट्टाला सगळ्यांनी जा या कार्डाचं बघा. उद्या तुम्हाला पैशामध्ये काय अडचणी येऊ शकतात किंवा उद्या तुम्हाला पैसा कसा मिळू शकतो, काय मिळू शकतो किंवा काय इच्छा अशा मस्तपैकी त्याच्यात मी सांगितलेलं आहे. माझाही तो पहिलाच व्हिडिओ आहे, काही चुका झाल्या असतील तर सोडून द्या, पण त्या प्रकारचा व्हिडिओ मी सतत करत राहू का किंवा काय काय सांगितले त्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा. पण एस ज्योतिष कट्टाला सगळ्यांनी भेट द्या. दुसरी गोष्ट, माझी तब्येत थोडीशी ठीक आहे की मी तुमच्यापाशी व्हिडिओ घेऊन येऊ शकते. तर आज तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन आली आहे म्हणजे स्वप्नांचा, कारण खूप सारी स्वप्न खूप दिवस साठलेली आहेत, पण मी सगळी स्वप्न सांगण्यापेक्षा आज फक्त एवढं स्वप्न तुम्हाला सांगणार आहे की महादेव स्वप्नात आले तर काय होतं म्हणून. की आता ज्यांचा ज्यांचा महादेवावर विश्वास असेल किंवा आपल्याकडच्या एक ताई आहेत, त्या तांबोळी ताई दिदी म्हणते मी त्यांना, त्या तुम्हाला सांगितलं मी की त्यांच्याही स्वप्नात जर असं काही होतंय तर त्यांना उत्तर हवं होतं आणि कमेंट काही केल्या मला त्यांची सापडत नाहीये की त्यांनी काय म्हणायचं होतं. तर महादेव स्वप्नात येणं, साप स्वप्नात येणं, महादेवांचा डमरू स्वप्नात येणं किंवा महादेवांचे शिव पार्वती आणि ही स्वतः स्वप्नात येणं, ह्याचे अर्थ काय काय असू शकतात याची माहिती मी तुम्हाला देते की का स्वप्नामध्ये काय काय दिसल्यावर त्याचे अर्थ काय काय होतात ते. तर सगळ्यात पहिल्यांदा महादेव स्वप्नात येणं म्हणजे महादेवांची पिंड स्वप्नात येणं हे अतिशय शुभ लक्षण आहे. महादेव सहजासहजी असे कुणाच्या स्वप्नात येत नाही, ते काहीतरी तुम्हाला त्याचं सांगायचं आहे, तुमच्याकडनं काय हवं आहे, काय नको आहे किंवा तुमच्या जीवनात काय चालू होणार आहे पुढं हे सांगण्यासाठी महादेव कधी पण स्वप्नात येतात. त्यामुळं महादेवांची पिंड जर तुमच्या स्वप्नात येत असेल तर तुमचा अशुभ काळ हा पूर्णपणे संपला आहे आणि तुमचा शुभ काळ चालू होत आहे किंवा तुमची रखडलेली प्रॉपर्टीची कामे आता मार्गी लागणार आहेत असा त्याचा अर्थ होतो. किंवा म्हणजे आईवडिलांची संपत्ती, सासू सासऱ्यांची संपत्ती, भावाची संपत्ती असं काहीतरी तुम्हाला मिळणार आहे, याचं हे म्हणजे पितृक संपत्ती ज्याला आपण म्हणतो ती तुम्हाला मिळणार आहे असं त्याचं फळ होतं की जर महादेवांची पिंड तुमच्या स्वप्नात दिसली तर. आता दुसरी महादेवांची मूर्ती आणि त्यांच्या डोक्यावर चंद्र आहे अशी जर मूर्ती तुम्हाला स्वप्नात दिसली तर तुमची अभ्यासात प्रगती होणार आहे, नोकरीत प्रगती होणार आहे, नोकरी लागणार आहे, या प्रकारचे सगळे संकेत तुम्हाला मिळत आहेत असं समजावं. त्यावेळी ज्यावेळी महादेवांची पिंड स्वप्नात येईल त्यावेळी सुद्धा चमचाभर दूध घालून महादेवांना अभिषेक जरूर करून यावा. तो वार कुठलाही असो किंवा घरात तुमच्याकडे जी कुठली पिंडी असेल त्याच्यावर थोडासा दुधाचा पाण्याचा अभिषेक करावा, त्यांना भस्म लावावं, ते भस्म आपल्याला लावून घ्यावं. तेच जर तुम्हाला चंद्र असणारी मूर्ती, ही झाली पहिली झाली पिंडी, दुसरी आली मूर्ती, महादेवांची मूर्ती जर तुम्हाला दिसली त्यांच्यावरती इथं चंद्र असतो तशी, तर तुम्ही त्याच्यासाठी या सगळ्या घटना समजायच्या की तुम्हाला अभ्यासात प्रगती मिळणार आहे, तुम्ही एखाद्या परीक्षेला बसला असला तर चांगल्या मार्कानं उत्तीर्ण होणार आहे, तुम्हाला नोकरीत बढती मिळणार आहे, असे सगळे संकेत समजावेत. हे शुभ संकेत आहेत की महादेव तुम्हाला चंद्र धारण केलेले स्वप्नात दिसत असतील तर यावेळी सुद्धा दुधात साखर घालून महादेवांचा अभिषेक करावा, देवळात जाऊन करा किंवा घरी करा, म्हणजे त्याची फळं जी स्वप्नात त्यांनी दाखवली ती फळं तुम्हाला लवकरात लवकर मिळतील असा त्याचा अर्थ होतो. आता शिव आणि पार्वती दोघं जण एकत्र स्वप्नात दिसणं, म्हणजे शिव पार्वतीचा फोटो असतो तो एकत्र स्वप्नात दिसणं किंवा अजून काही स्वप्न, म्हणजे शिव पार्वती परिवार असो किंवा नुसतं शिव पार्वती असं दोघं, महादेव आणि तिच्या शेजारी बसलेली पार्वती, असं जर फोटो किंवा असं जर तुम्ही कुठं पाहिलेला फोटो तुमच्या स्वप्नात दिसला तर त्यावेळी जर तुमची लग्न झाली नसतील तर तुमची आता लग्न होणार आहेत हा संकेत महादेव तुम्हाला देत असतात. जर तुमची लग्न झालेली असतील आणि जर काही तुमच्यात भांडण दंडण वगैरे चालू असतील तर ते सगळं संपून दोन म्हणजे अर्धशक्ती नाऱ्याशक्ती दोघं जण येतात, म्हणजे नवरा बायको येतात ती की पार्वती आणि महादेव यांच्यासारखा तुमचं आयुष्य सुखकर होणार आहे, तुम्हाला प्रेमात यश मिळणार आहे किंवा तुम्हाला लग्नात यश मिळणार आहे किंवा लग्न ठरणार आहे किंवा लांब असाल तर जवळ येणार आहे, असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे शिवपार्वती सुद्धा स्वप्नात दिसणं हे अतिशय शुभ आहे. अजून दुसरी गोष्ट की तांडव करताना कधी कधी ज्यांच्या जे ह्याच्यात असू शकतात, नृत्य वगैरे किंवा कलाकार असू शकतात, त्यांच्या स्वप्नात येऊ शकतं की तांडव करताना जर तुम्हाला महादेव दिसले तर तांडव ते आनंदानंही करत असतात आणि क्रोधानंही करत असतात, पण आनंदानं म्हणजे तांडव करताना त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव जे तुम्हाला स्वप्नात दाखवतील, मी फक्त आनंदाचा अर्थ सांगते तुम्हाला. जर तांडव करताना तुम्हाला जर स्वप्नात दिसले तर तुम्हाला असा त्याचा अर्थ होतो की तुमच्या समस्या किंवा तुमच्यावरची वाईट वेळ संपणार आहे, पण त्याला काळ लागणार आहे, काहीतरी थोड्याफार संकटाला तोंड देऊन नंतर तुमचं चांगलं होणार आहे, असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळं जर तुमच्या स्वप्नात असं दिसलं तर ते समजावं. आणि त्यावेळी सुद्धा तुम्ही महादेव कुठलेही, मी यापैकी जे सांगते तुमच्या महादेव स्वप्नात येतील त्यावेळी प्रत्येक वेळी जर हे कुठलंही दर्शन त्यांनी तुम्हाला स्वप्नात दिलं तर दुसऱ्या दिवशी उठल्यावर घरातल्या महादेवाला तरी नाही तर देवळातल्या तरी महादेवाला आपल्याला जमेल त्याप्रमाणे दूध पाणी घालून अभिषेक नक्की करावा. आता जर तुम्हाला महादेवांचं मंदिर स्वप्नात दिसलं तर तुमची मोठ्या आजारापासून सुटका होणार आहे असा त्याचा अर्थ होतो. जर तुम्हाला त्रिशूळ स्वप्नात दिसलं तर तिराहित व्यक्ती कोणीतरी येऊन तुम्हाला अडचणीतनं दूर काढणार आहे, मग ते तुमचे भाऊ बहीण असतील, मित्रपरिवार असेल, अजून कुणी असतील, तर कुणी ना कुणी तुम्हाला तिसरं तुमच्या अडचणीतनं येऊन म्हणजे आपल्या घराबाहेरची तिसरी व्यक्ती तुम्हाला अडचणीतनं दूर काढणार आहे असा त्रिशूळ स्वप्नात दिसला तर त्याचा अर्थ होतो.
आता जर महादेवांनी तिसरा डोळा उघडलाय, म्हणजे इथला डोळा उघडलाय असं जर तुम्हाला स्वप्नात दिसलं तर स्वप्न असं महादेव म्हणजे ह्याच्यासाठी तिसरा डोळा उघडतात की जेव्हा ते रागावतात त्यासाठी तिसरा डोळा उघडतात. पण स्वप्नात सहजासहजी हे आपल्याला दिसत नाही आणि ज्यावेळी तुम्हाला असं दिसेल त्यावेळी हे समजायचं की तुमच्या कामात, तुमच्या नशिबात, तुमच्या सर्व सर्व बाबतीत काही ना काहीतरी मोठा बदल होणार आहे. म्हणजे अचानक तुम्ही एका नोकरीतनं दुसऱ्या नोकरीत जाऊ शकता, अचानक काही घडू शकतं. म्हणजे जी अचानक फळं मिळतात, चांगली फळं पण अचानक मिळतात, ती फळं तुम्हाला मिळू शकतात जर तुम्हाला कधी महादेवांचा तिसरा डोळा उघडलेला स्वप्नात दिसला तर. डमरू दिसला तुम्हाला स्वप्नात कधी महादेव डमरू वाजवतायत किंवा नुसता त्यांचा डमरू दिसला तरी सुद्धा हे सूचक आहे त्याचं की तुम्ही जे कुठलं नवीन काम करणार आहात त्यात तुम्हाला चांगलं यश मिळणार आहे. कारण डमरूचा नाद हा शुभ आहे, त्याच्यामुळं अर्थ त्याचा तोच होतो. डमरू वाजवताना दिसू दे, डमरू साधा दिसू दे, कसाही दिसू दे, अर्थ त्याचा एकच होतो की तुम्हाला कामात यश मिळणार आहे. आता साप हे अगदी सर्वसामान्य आहेत, प्रत्येकाच्या स्वप्नात येत आहे. तर साप नाग स्वप्नात दिसणं हा फक्त एकच अर्थ त्याचा होतो की तुम्हाला धनलाभ होणार आहे. मग तांबोळी भाभी तुम्ही लक्षात घ्या, जरी तुमच्या स्वप्नात येत असले तरी सुद्धा अर्थ हाच होतो की तुम्हाला धनलाभ होणार आहे. साप नाग स्वप्नात दिसणं याचा अर्थ तुम्हाला धनलाभ होणार आहे असा होतो. त्यात त्या नागोबाचं तोंड जर तुम्हाला या बाजूने दिसलं तर तुम्हाला आणखीन धनलाभ होणार आहे असा त्याचा अर्थ होतो. आता सगळ्यांना पडणारा मोठा प्रश्न म्हणजे तुम्हाला नाग साप दंश करत आहे असं बऱ्याच जणांना स्वप्न पडतायत आणि बरेच जण सांगतायत की आम्हाला साप नागाने दंश केला अशी स्वप्न आम्हाला पडतायत, तर त्याचा अर्थ काय घ्यायचा? तर त्याचा अर्थ हा असतो की सावध व्हा, तुम्हाला कुणीतरी धोका देत आहे. हा संपूर्ण शिवपुराणात अर्थ त्याचा हाच आहे की सावध व्हा, तुम्हाला कुणीतरी धोका देत आहे. त्यावेळी महादेव तुम्हाला स्वप्नात डंक मारून दाखवतात की सावध व्हा, याचा अर्थ असतो सावध व्हा. जर तुम्हाला नाग चावला, साप चावला अशी स्वप्न पडत असतील तर ह्याच्यातनं सावध व्हा हा एकच अर्थ होतो. त्यामुळे ज्यांना कुणालाही स्वप्न पडत असेल त्यांनी हे घ्या, ह्याला सुद्धा एकच आपण करू शकतो. जर सारखं वारंवार तुम्हाला जर नाग डसत असेल, साप डसत असेल अशी स्वप्न पडत असतील किंवा तुम्ही त्याच्यावर पाय पडत आहे, तुमच्याकडनं अजून त्याला इजा झाली आहे, असे अनेक स्वप्नांचे जे काही होत असतील त्यावेळी तुम्हाला हेच केलं पाहिजे की महादेवाच्या देवळात जाऊन अभिषेक करायचा, मुठभर तांदूळ घ्यायचे, ते महादेवाच्या पेंडीवर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून संपेपर्यंत व्हायचे आणि ते तांदूळ गोळा करून घरी आणायचे आणि उशाखाली रोज ठेवायचे आणि त्यातले 2 दाणे आपण खाऊन झोपायचं. यानं ती वाईट पडणारी स्वप्नही कमी होतात आणि त्यातनं जे काही सावध व्हा ते सांगत असतात त्यातही आपल्याला बुद्धी मिळती की आपण त्या व्यक्तीपासनं, त्या शत्रूपासनं कसं सावध झालं पाहिजे ते आपल्याला बरोबर त्याच्यापासनं महादेव आपलं रक्षण करतात. तर ही होती महादेवांच्या ही सगळे ज्यांचे जे अलंकार आहेत ते स्वप्नात येण्याबद्दलची माहिती. तर माहिती कसा अजून बसलेला आहे, माहिती कशी वाटली हे सांगा.
छान छान कमेंट करा आणि परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोवर टाटा, बाय बाय.